चला, इथं आहे गावठी तूप. तर आज आहे 14 तारीख आणि चतुर्थी. तर चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी वाटीत घेतलेले तूप, ते वितळून घेऊन यात पाच वाती टाकायच्या आहे भिजत. तर आज आहे आमची विठ्ठल वारकरी भवनमध्ये आरती. तर इथं तूप वितळवते मी. तर आता या तुपात आपल्याला पाच वाती टाकायच्या आहे. तर खरं तर आदल्या दिवशीच टाकायच्या असतात किंवा सकाळी पण आहे ना. तर बघा, अशा वाती असतात. तर ह्या पाच वाती यात टाकायच्या. तर आज 14 तारीख आहे. दर महिन्याला आमची 14 तारखेला आरती असती. तर चला, आज परत एकदा चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज संध्याकाळी 5:30लाच आपला व्हिडिओ सुरुवात झालेली व्हिडिओला. तर आज चतुर्थीचं रुटीन तुमच्याशी.
माझ्याकडून पण खूप साऱ्या चतुर्थीच्या शुभेच्छा.
चला, इथं झालेले आहे वाती भिजून. आता ह्या 10 मिनटं मी फ्रीझरमध्ये ठेवते, म्हणजे थोड्या घट्ट होतील. तर आज तुम्हाला वाती दाखवणार आहे मी कशा हे करायच्या. जर आपण कुठं लांब प्रवासाला गेलो तर असं करून घेऊन जाऊ शकतो. चला, आता फ्रीझरमध्ये ठेवू. केली फ्रेश मेथीची भाजी इतक्यात आणली. त्यात चतुर्थीचे छान उपवास सोडायला बनवायची आहे. इथं माझी चालू आहे आरतीची तयारी. तर हे असे फोडले मी प्रसादाचे. यात होत्या अशा चिक्की पॅक. तर चतुर्थी आहे, तर मग शेंगदाण्याची चिक्की, गोळ चिक्की, तर असे पाच होते, चार फोडून घेतले मी इथं वाटायला प्रसाद म्हणून असे. तर मग असे सुट्टे करून घेतले. तर हा प्रसाद. तर आता मी 10 मिनटापूर्वी तुम्हाला वाती दाखवले होते. तर या वाती बघा, असे सेट झालेले आहे. तर कुठं बाहेर जर दर्शनाला 3-4 दिवसासाठी जायचं असेल तर अशा फ्रीझरमध्ये करून न्यायच्या, छोट्या प्लॅस्टिकच्या डबीत भरून. तर आपण कुठल्याही देवाला वात घरातली आपल्या घरच्या तुपाची घरची आपली विकत घेण्यापेक्षा तर छान आहे हा पर्याय. तर इथं वाती, इथं कापूर आहे, मी इतक्यात फोडून घेतला. कापूर लागतो आरतीला. बायका येतात त्यांना हळदी कुंकू लावायला. आणि अगरबत्त्या घेतलेल्या आहे पाच. चला, आता आपली आरती आहे. इथं काड्याची पेटी पण घेतली आहे. चला, आता मी आरतीचं ताट भरलं. आता छान तयार व्हायचं आहे. आता वाजलेले 6. तर 7ला आरती असते. हरिपाठाच्या बायका आहे, तर छान गवळण म्हणताय.
इकडं कराटे क्लास पण असतात. आराध्य तिकडे बॅट बॉल खेळतोय आणि इथं हे मंदिर आहे. मिस्टर आहे उभे. चला, आपण आलेलो आहे आरतीला. अरे, आपण आलेलो आहे आरतीला. अजून वेळ नाही झाला. अरे, सोमवारमुळं छान सफेद ड्रेस आहे.
ते गंधाचे किती हात.
तर चला, आपण आलेलो आहे आरतीला. इथं झालेली आहे पूजा. तर इथं असं असतं, मग त्यात आपल्या वाती टाकायच्या. बघा, इतकं सुंदर वातावरण आहे.
Pizza, I love pizza. Pizza is the best. I love taste.
तर छोटे मुलं खेळतात. इकडं असे वयोवृद्ध आरतीला आलेले असतात, थांबतात इथं. ह्या हरिपाठ सुटलेला आहे आजी.
नाही, कोई नाही.
इथं आराध्य खेळतोय. 5 मिनटं बाकी आहे अजून आरतीला. सो घरी नव्हतो, इथं आलो ना मग. चव्हाण की आजी हरिपाठाला येत असतात रोज. चप्पल, चप्पल कुठे? चप्पल, चप्पल कुठे?
चप्पल कुठे सांग?
बाप्पा करायला आली बाप्पा. हा, आलं आलं. हाय माऊ. चप्पल कुठे पिल्लू? चप्पल, चप्पल कुठे?
आम्ही चप्पल नाही ठेवत ना, आम्ही काढून टाकतो.
करा बाप्पा, चला बाप्पा. हे शेजारच्या ताईंची मुलगी. बाप्पा, अरे हळूहळू हळू बास.
बघा, आरतीवरून आलो, प्रसाद निम्मा संपला आहे आणि याच्यात दिसत असेल तुम्हाला पाणी. खूप जोरात पाऊस चालू आहे आमच्याकडं. परत पाऊस चालू झालेला आहे. चला आता स्वयंपाक. चतुर्थी स्पेशल काय आहे मेनू केला आहे? भात पोळ्या छान आज भज्याची आमटी. तर असं मेनू करणार आहे. चला, सुनबाई करते पोळ्या. तर चला, सुनबाईच्या पोळ्या कशा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
हा. पार्सल आहे का? हा हा.
छान फुगताय. हां, असं घे ना ते हलवता. आधी तू हॅलो.
मीठच फेकून दिला वाटतं तुम्ही.
चला, इथं चालू आहे भजे. आरतीवरून आले तर सुनबाईने छान पोळ्या भात बनवून ठेवला होता आणि भज्याची तयारी करून ठेवली होती. तर आज चतुर्थी स्पेशल भजे आणि बाजूला बघा खीर बनवलेली आहे. तर शेवयाची खीर आहे, त्याची शॉर्टला व्हिडिओ आलेली आहे, नक्की बघा. आणि शॉर्टला व्हिडिओ आली नक्की बघा. इथं 2 बाजरीच्या भाकरी टाकल्या आहे मस्त. इथं रशी बनवली मस्त, तुमच्याशी शेअर करायची होती भज्याची आमटी, पण थोडं वेळ घाई झाली होती, वेळ झाल्यामुळं तर नक्की याची रेसिपी येईल. तर इकडं मेथीची भाजी, छान अशा 2 बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे, बाकीच्यांना पोळ्या. तर इकडं पोळ्या पण आहे. तर असा आमचा हा आजचा स्पेशल चतुर्थी स्पेशल मेनू आहे. इथं भजे करते मी, छान असे झालेले आहे आणि उडदाचे पापड पण तळलेले आहे. तर आजचं आमचं चतुर्थी स्पेशल. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आज तुम्हाला आरतीचा स्पेशल व्हिडिओ दिला.